एवढंच विचारा, मला फोन करून माफी का मागतायत? मला फोन करून माफी का मागतायत तेवढं विचारा फक्त. कोण बोलत होते महोदय?
जयराज खाली गेले.
दोघांशी बोललाय. मला त्या दोघांकडून अपेक्षा नाही, मला त्या दोघांकडून अपेक्षा नाही. किंवा महाराष्ट्राने अपेक्षा करू नये, देशाने अपेक्षा करू नये का निवडणूक आयोग काय करेल, पोलीस काय करतील, ही अपेक्षाच फोल आहे. म्हणून कार्यकर्ते आले. मग आले कशाला इकडे? त्यांच्या डायऱ्या काय बोलतात, त्यांचा लॅपटॉप काय बोलतो ते बघा ना. आणि भाजप कधी खरा आहे असं बोलतात का?
बूम नीचे ले, बूम नीचे ले, ए बूम नीचे लेना.
भाजप पक्ष,
अरे बूम लेना पीछे, पीछे ले, पीछे ले. अरे पीछे वीडियो लेने देना उसको, बोलना बूम लेना नीचे, मुंह में घुसा दे. चलेगा, कोई बात नहीं है, फ्रेम में आ रहा है ना.
त्यांना फक्त एवढंच विचारा, मला फोन करून माफी का मागतायत? मला फोन करून माफी का मागतायत तेवढं विचारा फक्त. कोण बोलत होते महोदय?
जयराज खाली गेले.
बापा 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 बापा. अहो, यांचेच वरिष्ठ सांगतात चांगलं चाललंय, यांचेच वरिष्ठ सांगतात हे चांगलं चाललंय, हे असंच पाहिजे. त्यांना विचारा, तुमचे वरिष्ठ सांगतायत चांगलं चाललंय. हा, धन्यवाद.